सन्माननीय सर्व समाज बांधवांना माझा सस्नेहा नमस्कार मी कांचन नाईक मी एक पत्रकार असून गेल्या अनेक वर्षापासून समाजातील अनेक घडामोडी पाहत आलेली आहे तर आता सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे महाराष्ट्रातील प्रमुख जिल्ह्यांमध्ये नोकरदार परिषदेचे जे आयोजन यशस्वीरित्या होत आहे तर ते खरोखरच स्तुत्य उपक्रम म्हणू शकतो आपण याला की या आयोजकांचं देखील या ठिकाणी अगदी मनापासून धन्यवाद आहे की अशा प्रकारचं आयोजन त्यांनी विचारात घेतलं आणि सर्व समाज नोकरदार समाजाला एकत्रित करत ही तीन परिषदा यशस्वीरित्या पर पार पाडलेल्या आहेत यामध्ये सांगली सातारा धाराशिव या ठिकाणी अगदी सुंदर आयोजन करून यशस्वीरित्या या नोकरदार परिषदा पार पाडल्या फार मोठी गोष्ट आहे आणि ती यशस्वीरित्या होत आहे याच समाधान रविवारी सव्वीस ऑक्टोबर रोजी जे आयोजन करण्यात आहे नोकरदार परिषदेचं अहिल्यानगर श्रीगोंदा येथे आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहायचं आहे श्रीगोंदा नगर परिषदेचा कम्युनिटी हॉल शनी चौक पतंगनगर येथे या कार्यक्रमाचं आयोजन सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत करण्यात आलेलं आहे या सर्व तीन नोकरदार परिषदा पार पाडलेल्या आहेत चौथी जी परिषद आहे ती देखील आपण सर्वांनी एकत्रित येऊन पार पाडायची आहे काही नवीन लोकांना देखील मी आवाहन करू इच्छिते की आपण सर्वांनी देखील सर्वांनी देखील या ठिकाणी पोहोचायचं आहे आणि ही परिषद यशस्वीरित्या पार, पार पाडायची आहे